इकडं पाणी काढून राहिले टायरातलं. ऋषीच म्हणा असं का पाणी या टायरात आणि या असं त्याच्यातलं काढलंय आता. तो आरडून आरडून घाशाची फार मैया झाली आहे. कंट्रोल मजनू कंट्रोल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपला ट्रिपचा आहे आज दुसरा दिवस आणि तसं लॉंग व्हिडिओ काढता म्हणजे आठवा नवा दिवस, तो काय विषय नाही, पण आपला आपल्या दोन धाम ट्रिपचा आपला दुसरा दिवस आहे. पोर रेडी आहे सगळ्यांनी.
अरे बस ना आहे बाबा.
अरे आत काय नाही नेसलं की नाही? तर ठीक आहे, तर आपण आता निघू राहिलो इकडून उज्जैनसाठी. बघू शकता इकडं मोकार पाऊस चालू आहे. रात्री आलो तेव्हा पाऊस चालू होता, आता आता पाऊस आहे. आम्ही रात्री इकडे झोपेलो होतो, रूम आहे यांच्या जॉईंडियर शोरूमला थांबलो होतो आम्ही. तिथं मटेरियल ठेवून घेतलंय, फक्त आता एक तर मागचं बांधायचं बाकी, बाकी वरचं सगळं सेट आहे, काहीच विषय नाही राहील. प्रॉपर मी झालंय. आता पडदे खालीच ठेवायला लागतील कारण की वर नाही करता येणार पावसामुळे, थोडंसं हळू जायला लागेल. आणि त्या ट्रकमध्ये टँक चालाय तुम्हाला दिसू शकतो का बघा. रणगाडा चालू आहे आता, परत पाकिस्तानला हमला करायला चालला हा, जागावर आडा करून टाकेल तो जाऊन. ठीक आहे, ते पुढचं आहे, आपण आधी उज्जैनला जाऊया. मग छान पाऊस असं वाटतं पाऊस उघडावं, हीच असं वाटू राहिलं का पुढे जाऊन पाऊस उघडल, पण आता काय होतं काय माहिती. पाऊस उघडावं हीच आमची ईश्वरचनी
उज्जैन इंदोर पर्यंत कोणी असेल तर सांगा, पाऊस चालू.
हा रस्त्याने शंभर टक्के बेटा काय अडचण नाही. आणि पण आपण हे उद्या बाटतील तर आपण इंदोर उज्जैनमध्ये राहू.
टेम लगेगा टेम.
तर करता करविता चालू आहे. मला असं वाटलं परत पाकिस्तान शंभर टक्के हल्ला होणार आहे आता.
थोडंफार बा- वाचून जाईल त्याच्यात बी उडून टाकतील का असं?
<laughs> थोडंफार वाचलं ते याच्यात आता हे तेच घाम काढा झाले त्यांचा.
याच्यात पुरं उडून टाकतील का असं प्लॅन?
ठीक आहे, असो काही विषय नाही त्याचा. ते इथं होता ना ते पाकिस्तानला काही नाही, ते काही बावट लोक आहेत त्यांचे, ते तेवढं काय मनावर घ्यायचं नाही.
जस्ट किडिंग.
लहान पोराचं ते तिकडं काय ते दिले काढून ते लोक, यांचं काही एवढं मनावर घ्यायचं नाही. जाऊ मर्जा आहे ते. आपल्या ट्रिपला सपोर्ट करा म्हणजे हेच महत्वाचं आहे आमच्या, दुसरं काही विषय नाही. ठीक आहे, आता आपण ट्रॅक्टर डोळूया, निघूया. कस निघू राचा रच निघू आता. कस निघायचं?
तिथं आपल्या ट्रॅक्टरचा भाऊ उभा आहे.
रपा रप रपा रप.
रापारप रापारप. बघू शकता इथं मिनी ड्यूस फाय पण उभा आहे. आणि हे दोन्ही ट्रॅक्टर सेम सेगमेंटचे tractor, same H P same सेगमेंटचे tractor आहे दोन्ही बी. तर कमेंट करा जॉन डिअर लवरनी कमेंट करा आणि ड्यूस फायरवाल्यांनी पण कमेंट करा. बघू आता कोण राडे राडे होत्या.
हिंदुस्तान हिंदुस्तान पण उभा आहे, ओल्ड हिंदुस्तान.
टाइंडर चलो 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 दिलदार चलो चांद के पार चलो.
काही पण इथं घेऊन गेला ते पुरळ ट्रॅक्टर घेऊन गेला ते पुरळला.
काय काय ती फक्त तिची चावी पुढची पुढची कोणची?
याची
हा मागच्या वेगळी ती नाही, मागची वेगळी.
मागची नाही मला वाटतं.
ठीक आहे, पाऊस होतो वल्लवापेक्षा निघून जाऊ पुढं. अहो चहा पाणी घ्यायचंय, करायची काही हे नाही होणार पुढं. पाहू आता काय होतं काही नाही. पाणी किती तुंबेल म्हणजे किती पाऊस झाला, इडून जाऊ परत त्या पुलावर त्या अंग जायचं, पुलावर चढायचं, काय तो राडा आणि काय ते खतरनाक काम. आता एकदम नात करते काय, नात करते काय, यावंच लागतंय यावंच लागतंय.
नात करते का नात करते.
तर आता निघालोय आपण शिरपूर मधून. बघू शकता पुलाच्या त्या साईडला जायचं आहे आपल्याला आणि त्या साईडला घेऊन त्याच्यानंतर आपल्याला परत पुढे जायचं सरळ. नंतर आप आपल्या इंदूर हवे लागणार आहे. आता तोच हवे फ्युल ते फ्युल टाकून नंतर पुढे टाकून नंतर लय जायचं तिथलं बारा एक वाजून चालेल. आता बघू इकडं काय विषय झाला. ए गर्दी का झाली एवढी मामूर. चला ऑटो केसरिया इडच घ्यावं का चहा पिऊन मग सातारा ठिकाणी थांबायचं ते आहे का पा इड. मग काय चहाचा प्लॅन आहे, चहा बी पिऊन घेऊ मस्त. निघू आता पुढं रस्त्याला काहीच नाही भेटणार लवकर. हे प्रॉपर शिरपूर आहे. काय विषय काय कळाना टाकायचा बी. ठीक आहे आता आपण जाऊया पुढं चहा बी पिऊ, बघू काय करायचं काय नाही. पावसा उघडा ना भाऊ, मोकार पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे बाहेर. भाऊ पाऊस उघडून नाही राहिला. पावसाला काय करा तुम्ही सांगला. असं जर पाऊस चालू कोण चला तर आमचे महिने दोन महिने लागतील ट्रिपला पुऱ्या. लावला आपण आता. हे ऋषाचं काय चाललंय, बाटली घेऊन टाकू समरा, राहू दे राहू दे. आणि हर्षद आता इकडं आपण चहा प्यानार आहे. मागच्या वर्षी सेम हॉटेल आहे, म्हणजे इथंच आम्ही चहा प्यालतो. ते पोलिसांनी तिकडे धरल्यानंतर आम्हाला आम्ही इडा येऊन थांबलो आणि इकडं चहा प्यालतो ना. त्यावर्षी इकडं थांबेल. आता याचं काय म्हणणं पाहू हर्षाचं काय म्हणणं आहे तो. ठीक आहे काय हा काय
फोनवर काढून घेऊ.
काय मोबाईल काढून घे. ठीक आहे आता चहा बी पिऊ. हिने कुठं मोबाईल ट्रॅक्टरच ठेवले तसा काय माणूस आहे याला सांगा रे कोणीतरी. चहा बी पिऊन घेऊन मग देऊ तुम्हाला. आपल्याला हे वर करून घ्यायला लागला. आता पाऊस उघडलाय, नाही उघडला नाही उघडला पाऊस परत आलाय, परत ठेवायला लागल. हे लवकर चल. चहा पाणी झालाय आमचा आणि हे वर करायचा प्लॅन होता आमचा, पण थोड्या राहून देऊ म्हटलं, कारण की काय होऊ राहिलं पाऊस थोडा चालूच आहे अजून आणि विषय होऊन जाईल परत. म्हटलं नको त्याला शिकवत बी राहून दे थोडंसं, पाणी बी निवडतं पोरा, कपडे बिपडे खराब होतील उगाच वाढवे. कसं आपला धुवायचे घरचे घरी काही धुवायला नाही आपण, त्याच्यामुळे म्हटलं राहून देऊ नको कुदवेचे काम. ठीक आहे आता आपल्या इकडून निघायचं इकडून इंदोर अजून एकशे एकोणनव्वद किलोमीटर आहे आणि आपल्याला जायचं कुठे डायरेक्ट माहिती आहे का, उज्जैनला जायचं आपण. इंदोरला तर नाही पण डायरेक्ट का बरं
हर्षू वरच घेऊन वरच घेऊन टाकू. घेऊन टाक पाच कोरडे.
कोरड आहे मग ठीक आहे चला घेऊन टाकू. ते कागद पोराची इच्छा आहे वर करून तर वरच करून घेऊ डायरेक्ट आता, म्हणजे परत कुठे राहणार नाही. चेन बिन सोडतोय ऋषी. आणि थोडे टायरमध्ये पाणी कमी करायचं आपल्या तो. आता मी ना टायरचं पाणी कमी करतो तो रे पोरे बांधून घेतील वर, पाणी कमी करून घेते ऋषी. थोडं इकडे जास्त आहे, पुढचं क्लिअर आहे, त्यांचं क्लिअर आहे, हे सगळी एकदम ओके होऊन जाईल म्हणजे कमी केल्यावर टेन्शन राहणार नाही. फायनली पोराने कागदावर बांधून राहिले पोरं बघू शकता. आणि तोरीला त्याला काहीतरी जॉईंट मारत नवरील नाही तर त्या. आणि मी इकडं पाणी काढून राहिले टायरातलं. ऋषीचं म्हणणं असं का पाणी या टायरात आणि या असं त्याच्यातलं काढलंय आता, याच्यातलं काढलंय पोराने तो कागद बिगद उपयोगावर बांधले. आता फक्त एकच व्हावा का फक्त पाऊस नाही यावा म्हणून बरं होईल आमच्यासाठी, एवढं एकच आहे. सगळ्याच म्हणा एकच एमपी मध्ये काय पाऊस नाही, एमपी बीपी मध्ये तर आम्ही आज थोड्या एमपी बॉर्डर पासून. आणि आता इंदोर इकडून जवळपास एकशे एकोणनव्वद किलोमीटर आहे बघू शकता. आम्हाला एक उज्जैनला जायचा प्लॅन आहे का आज, बघू जेवढं लांब जातं तेवढं लांब निघून जाऊ, टेन्शन नाही याच्यात हे पाणी काढणं पण महत्वाचं आहे टायर मधलं, का आपटलं नाही पाहिजे. थोडंसं पाणी कमी झालं आपलं कुठं नागरलेलं चालायचं म्हणून पाणी काढून टाकू, काय अडचण येणार.
ते पाणी काढतोय आता. सगळ्या टायर झालंय पाणी काढणं. त्याच्यात थोडं जास्त वाटत होतं, परत काढतोय त्याच्यातलं. अक्षय भाऊ, काय म्हणणं आहे?
स्ट्रगल आहे काय?
स्ट्रगल, स्ट्रगल बाय.
तुम्हाला काय वाटलं, फिरणं सोपं वाटलं का? नाच करते का?
नाही नात करते का भाई.
या असं गोष्टी करायला लागत.
चहा प्यायला थांबलं, इथंच झालंय आम्हाला जवळजवळ अर्धा तास हेच काम चालू आहे. पडदे बिडदे वर केले आता. पाऊस थोडं मोकळं वाटतंय पुढे, त्याच्यामुळं म्हटलं पडदे वर करून घेऊ.
फायनली झालंय आपलं सर टायर बिरातलं पाणी बदलणं. बघू शकता आता हा काय टू टुप्पा लावला हाता पायाला सनस्क्रीन लावतोय गडी. खतरनाक काम द्यायचं, मोठं काम आहे. ठीक आहे, झालंय आपलं फायनली. आता निघायचंय आपल्याला, निघू आता. याचं चालू आहे काहीतरी चॅटिंग चालू चालून घे. तेव्हा द्वारा इथे ठेवून दिला तर द्वाऱ्या परत गुंडाळ लागला अजून. पुढे जाऊन एका ठिकाणी डिझेल पण टाकायचंय, निघायचं आता सपासप. अभि उंज उंजन अभि हमारे, चलो चला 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 पोरो. आणि बघू शकता आपण आलोय आता शेंदेवच्या मागं जो मेन घाट लागतोय, मेन घाटात आहे. आणि तो हा जो घाट आहे ज्या घाटामध्ये सगळे लोकांची फाटती, म्हणजे सगळे लोक बियाते या घाटाला. काय विषय या कळत नाही या घाटाचा, पण शंभर टक्के लोक तिथं घाबरात्या. मी दोन चार जण विचारलंय म्हण सगळ्यात वाईट घाट आहे म्हणा हा. इतका काय हार्ड नाही, पण मग भीती वाटते या घाटात. कायम काही ना काही काही ना काही या घाटात होत राहतं, त्याच्यामुळे लोक थोडस धाकधूक होती जीवाची. ठीक आहे, वातावरण परत पाऊस झालंय, आमच्या पुढंच पाऊस होऊन जायले म्हणून बरं वाटू राहिलं, नाही तर जीवाची पूर्णपणे हाल झाली असते आमच्या. डायरेक्ट ट्रॅक्टर आरडून आरडून घाटाची फार मैया झालीये. कंट्रोल मजनू कंट्रोल. जास्त बोलणं पण चुकीचं राहतं. एखादं काय कोण कुठं चुकी तरी सांग सांगता येत नाही. शेंदू आपला अजून जवळपास पंधरा किलोमीटर आहे. होऊ शकतात सगळे लोक बघतात टाका माका टाका माका. गाणी चालू होते आता बंद केले, उगाच कॉपीराईटचा विषय येईल. आपला टार्जन डायरेक्ट साऊथ आपले आपला डस फाडाय पाऊस गेला गाचा गाचा उड राहिला, काय विषय नाही. त्या लोकांच्या गाडीला क्लच पेटचा वाशीवराला गप्पा गप्प एवढं भाई ना गाड्या बघू शकता. आता हा घाट अजून एक दोन किलोमीटर असेल, एखाद किलोमीटर तेवढा करून घेऊ पुरा. पुढे जाऊ कुठं तरी फ्युल टाकायला आपल्या ट्रॅक्टर मध्ये. बघू आता काय होतं काय नाही. ना असं वाटतंय मागच्या वर्षीपेक्षा आवरेज कमी येऊ राहिला ट्रॅक्टर, असं वाटू राहिलं मला. आता थोडं पाऊस पाण्याच्या आधी निघून गेलं म्हणजे बरं राहील. या घाटामध्ये मोका ट्रॉफिक जाम राहते कायमचे ये.
मग हा रोड जेवढा दिवसा चालत नाही ना तेवढा हा रोड रात्रीचे चालतो. बघू शकता आपण शेंदव्याच्या पुढे जी चेक पोस्ट आहे तिथं आलोय. आणि मध्यंतरी आपल्या दोन माणसं भेटले, ते बोलले आम्हाला काय, आम्हाला एवढे पैसे, आम्हाला तेवढे पैसे तुम्हाला काढून देतो. अरे आम्ही शेतकरी, ट्रॅक्टर आहे आमचे, का आम्ही काय इन्शुरन्स लागतो, लायसन लागतो, जे लागेल तर आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे ना. इकडे काय संबंध या गोष्टी मागायचा? काहीतरी टाइमपास करीत लोक. हा फ्रॉड आहे. जर कोणी जर कोणाला कुठं भेटला असं झालं तर शंभर टक्के असं काही हे करू नका, डायरेक्ट निघून जायचं, निघून जा. अशा लोकांमधून सावध राहा. हा लय मोठा फ्रॉड होतो या अशा गोष्टीमुळे. कुठं काय कोणी पोलिसांनी अडवलं आम्हाला, कुठं काय अडवलंय, काहीच नाही केलंय. सगळं आमच्याकडे सगळं लिगली आहे. काय असेल ते डॉक्युमेंट आपल्याकडे सगळं, इन्शुरन्स आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, ट्रॅक्टरची पॉलिसी काढेल, त्याच्यानंतर पीयूसी पण आहे आपल्याकडं. सगळं असताना जर हे म्हणता थांबा तुम्हाला हे करून देतो ते करून देतो, म्हणजे आम्हाला ते म्हणजे येडे समजले का? असं अवघड खेळ डायरेक्ट. काय अशा गोष्टींना बळी पडू नका. चेक पोस्ट ही बंद पडेल, आरटीओ ठीक आहे इथं चेकिंग करणाऱ्या गोष्टी करतील ना चेक. जर वाटलं पोलीस चेक करा ते करतीलच ना. त्यांना जर चेक करायचे करतील, करू द्यायचे, काय अडचण आहे आपल्याकडे नाही आहे काय तर काय टेन्शन घ्यायचं. हे असे लोक माहित थांबी ते त्यांचा व्हिडिओ काढायचा पण व्हिडिओ नाही काढता आला. जाऊ दे तुला काय वाटतंय लोकांचं भंगार. हे असे फ्रॉड करून उपयोग नाही लोकांना म्हणा. कष्ट करा ना, काम करा ना, शेतात काम करा, कष्ट करा, पैसे कमवा. तुम्हाला या शॉर्टकट नेऊन घालतो आणि तुम्हाला त्या शॉर्टकट नेऊन घालतो. शकता डिझेल टाकतोय आपण आता ट्रॅक्टर मध्ये. पुरुष इकडं काय नाही वाटते पुरुष. अरे त- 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 पळतो काय, लपतो काय, लपतो. म्हणजे त्या बा दादा आहे, आपण डिझेल टाकीतोय. कस काय मग, कस काय, ओके ना? क्या लाजतोय तू? तू लाजतो की नाही?
बोला बोला ना बाबा, मी कायला बोलू?
तू लाजतो काय होत नाही. ठीक आहे, चला डिझेल टाकून घेऊ आता सबकन. पुढे जाऊ एका ठिकाणी जेवायला थांबू मस्त छान जेवण करून लगेच पुढे निघून गप्पा गप.
कितीच बसलं अक्षय दादा?
हा डिझेल बसलं आपलं जवळपास पाच हजाराचं डिझेल बसलंय.
कितीचं डिझेल बसलं? स्टार्टिंग किती टाकेल होतं?
स्टार्टिंग चौतीसशे रुपये टाकत आपण. तो म्हणजे चौतीसशे म्हणजे तवा तवा टाकी फुल झाली आणि तेवढ्या म्हणजे अडीचशे किलोमीटर आला जवळ, अडीचशे दोनशे साठ मीटर फक्त आला. फायनली थांबलो आपण या जेवायला. हार एकदम घाई घाईमध्ये गेला, पार पोटावर पडला जास्त तो. बघू शकता इकडे थांबलो आम्ही. आणि विषय असा आहे का दिवसा नाही करू शकत आपण, कारण दिवसा जर स्वयंपाक करायला गेलो ना त्याला टाइम होऊन जाईल, प्रवासच होणार नाही आमचा. त्याच्यामुळे आपण थांबलो आता इथं, जेवण बिवण करून घेऊ मस्त. आणि संध्याकाळचं आपल्या हाताने करणार आपण, काही विषयच नाही त्याच्यामध्ये, जे होईल ते होईल, पण संध्याकाळी आपल्या हाताने जेवण करून घेऊ. पोराचं काय म्हणणं, पाहू काय खायचं काय नाही. काय खाते रे, ए काय खात्या?
अक्षय, खाट घेऊन जायचे का आपल्याला घेऊन वरती बांधून घेऊन जाऊ, वरती जाऊ बाहेर.
आज सांग तुम्हाला, ही जर खाट घेतली ना फक्त शिटर मध्ये माझा करून ते डायरेक्ट खाट ठेवून घ्या, काहीच अडचण नाही येणार मला. बोल नात करते का किती काय
नाच बी करून येऊ बी नाही मला.
येऊ पण नाही ना, जाय घरी तू. तुला आता यायचं नाही आमच्यासोबत, इकडंच बसायचं आता. तू जर आला तर तुला डा इडून तो बॅग आहे ती बॅग, ती मोठी बॅग अशी राग रस्ते फेकून देईल राहील, अशीच फेकून देईल बाहेर, हाडाड गेली तो डायरेक्ट.
इकडून तुला गाडी काढू देतो चल.
आणि याच्या आयडीला ना, याच्या आयडीला रिपोर्ट मारा इन्स्टा इन्स्टा आयडीला. मी तो आयडी आता कमेंट लिंक मी टाकीतो, रिपोर्ट मारा याला हां.
तुम्ही रिपोर्ट मारा. काय आपले आज पन्नास फॉलोअर्स वाढले, उद्या शंभर होतील, परवा दोनशे होतील, काय सांगताय. देवाच्या कृपेने वाढतायत ते वाढत्या.
आणि त्याच्या डायरेक्ट इन्स्टाला डायरेक्ट रिपोर्ट मारा आणि डायरेक्ट खाली कमेंट करा अनफॉलो अनफॉलो, त्याच्या कमेंटला खाली अनफॉलो करा, स्टोरी ठेवायची नाही. नाही तसं काही करू नका दादा, गरीब पोरे चेष्टाच बाकी, Just kidding.
जस्ट किडिंग.
चला जेवण करून घेऊ. होऊ शकता जेवण बिवण झाले आमचे, ट्रॅक्टर लावला होता, ट्रॅक्टर काढू आता, निघू आता इकडून पटकन. पुढं अजून इंदोर इथून ए किती किलोमीटर आहे उज्जैन? एकशे ऐंशी, एकशे वीस का? हा एकशे पासष्ट किलोमीटर जायचं आम्हाला अजून. जाऊ ना, Easy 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 तो म्हणतोय, बघू आता काय होतं काय नाही.
Easy easy.
जायलाच लागतंय, काम करते काय. ऊन पडलंय माझं छान पैकी, काय वाटणार नाही. संध्याकाळी आपल्या हाताने बनवणार, टेन्शन घ्यायचं काय काम नाही.
सकाळपासून आपण आलोय जवळजवळ ऐंशी किलोमीटर.
फक्त काहीच नाही आलो रे, काहीच नाही. आला आला पाऊस, गेला गेला पाऊस. हं जोडपा मायलेकी बरं का दोन्ही मायलेकी. ठीक आहे, तर चाललो तर पुढं आम्ही आता. जेवण बिवण केले चांगले, पुढं दहा वीस वीस किलोमीटर दहा बारा किलोमीटर पुढं आलो आणि असा पाऊस चालू झालाय. आता परत थोडं आंब्याच्या झाडाखाली थांबलोय. आंब्याला आंबे नाही राहिले, पाच जोडून खाल्ले लोकांनी, एक आंबा नाही पाहायला ठेवले, न्यूज झाला नाही. पाऊस चालू झाला, थोडं थांबू, कागद खाली करायचा, वर गेला वाटतं पाऊस नव्हती, खालीवर खालीवर करायपेक्षा म्हटलं पाच मिनिटं थांबून घेऊ. असं पाच मिनिट लागते असं म्हटलं, त्याच्यापेक्षा थांबून घेऊ कधी योग्य राहील. बघू आता काय विषय होतो काय नाही. किती वेळ लावू त्याला उघडायला, उघडला गेलं निघून जाऊ. तर झाली थोडं बुरबुर कमी झाली, पुढे जाऊन नसला म्हणजे बास झालंय. एवढंच पाऊस उघडला ना काय वाटत नाही, म्हणजे उडीत नाही अंगावर, थोडा जास्त झाला का लय पाणी सोडून दे. चला बघू आता काय होतं, टाइम लागतो काय नाही. काय कुत्र्या धाव राहिले. तर फायनली आपण आता पोहोचलोय नर्मदा नदी पशी, बघू शकता. एकच मिनिट, हे पाहिजे नर्मदा नदी आहे. आणि मागच्या वर्षी आपलं कम्प्लीट आहे पुलाच्या सेंटरला आपलं डिझेल संपलं ट्रॅक्टरचं, आणि आता टाकून सुद्धा गाडा परत हल्लाय. म्हणजे ट्रॅक्टरने आपला भरपूर जवळपास पन्नास शंभर किलोमीटर, पन्नास साठ किलोमीटर तावरीचा फरक पडलाय आपल्या ट्रॅक्टरवर. ठीक आहे, असो आता जे होईल ते होईल, जाऊया आता. परत कमेंट करून सांगा व्हिडिओ, परत व्हिडिओ काढायचा का काय नेमकी कळा ना मला. परत एकदा व्हायरल व्हिडिओ झाला पाहिजे वापर काढून.
दे रे हॉर्न. बघू आता काय होतं काढू व्हिडिओ. हे अशी का बसले माणसं समजा ना मला. हीच ती नदी नर्मदा, जे लोक याची परिक्रमा मारी द्या पूर येईल बरं नदीला. भयानक पूर आलाय नदीला, बघू शकता गढूळ पाणी डायरेक्ट. इकडे मावशी पाणी दार आहे, माशी दारत आहे.
हे उलटी मार वाहते इकडं.
अय बावळा इकडे राहिलो
पुढं वाहते, इकडं वाहते रे.
इकडं बघू शकता. आता आम्ही इंदोरच्या मांग आहे आणि तो इंदोरच्या माग जो घाट आहे गणपती घाट नाही ते इंदोरच्या माग जो गणपती घाट म्हणून आहे, त्या घाटात एकदम खतरनाक ट्रॉफिक जाम आहे, लोक पुरे जाम झाले. आम्ही चालू त्या घाटामधून बघू शकता. अरे अवघड लय अवघड परिस्थिती. हाच तो ट्रकवाला, हाच ना तो तो वाकडे इकडे करणार
नागिन चालवायचा नागिन.
हा हा ट्रकवाला इतका खतरनाक चालतो मागा ना त्या नागिन अशी बाय नाही परिस्थिती आहे. बरं आपल्याकडे ट्रॅक्टर म्हणून काय अडचण नाही. नात करते काय ट्रॅक्टर घ्यायलाच लागतंय.
अजून एक गड चढला का गड चढायचा मला, डोंगर चढायचा मला.
हा भयानक परिस्थिती भाऊ, अवघड एकदम. बस सारखं पाऊस चालू आहे, सारखं पाऊस चालू आहे. हा का अवघड आहे. वा. लय भारी मौसम आता. मग आपल्या कणीस इकडं दिसले आजी कणीस भाजी होत्या बघू शकता. मग म्हटलं चला कणीस घ्यायचं, हर्षाची इच्छा झाली कणस खायची. हा तर म्हण हा तर खायचंच आहे.
चांगलं
पा नाटक पा पा नाटक इच्छा झाली ना मग खाऊन घ्यायचं. ठीक आहे चला आता कणीस खाऊन घेऊ आधी, मग बघू काय ते. आज आमचा अजिबात काही प्रवास झाला नाही, एकदम भंगार.
पाहिला किती पाऊस आहे? मागे पाऊस पाय, पाऊस तर पाय तुम्हाला घेडा दिसेना.
काय झालं
आहे. पाऊस आहे.
म्हणजे इतका आम्हाला चारही साईडनी पावसाने घेरलंय. आता इकडंच कोरडं म्हणून लवकर खाली करून घेऊ राहिलोय. कागद खाली सकाळपासून नुसता पाऊस नुसता पाऊस, ऊन पाऊस ऊन पाऊस सारखं चालू आहे. काही दिसून देत नाही पूर्ण, काहीच नाही, पूर्ण माखून ठेवलं अंग. हे पोराचे कपडे पहा, कोणी म्हणणार नाही सकाळी घाले चार पाच दिवसाचे कपडे म्हणजे. हे पराला जबर पाऊस आला इड. आता पहिला ते लावून घेतो.
याचं धर रे खाली धर.
हा धरलं धरलं हे लावून घेतो, पाहिलू शकता पाऊस आला खतरनाक. आणि लवकर आवरून घेऊ, लवकर नाही करत, हळूहळू जायला लागलं. पण आता इंदोर मध्येच कुठेतरी मुक्काम आला आता.
पहिले पॅक करून घ्या मग
तर केले कालच्या सारखे आज परत पगडे पॅक सगळी. आता चाललो पुढं. आता पाऊस काय होईल तो हो या पावसामुळे भाऊ अवघड आहे एकदम, जीवनच अवघड आहे रे बाबा. पावसा नको रे नको पावसा. बरं याच्यामुळे ट्रॅक्टर ताकडता येत नाही पावसामुळं, लय अवघड. हा गाळा सगळा अंग उडत होता, लय वाईट परिस्थिती. याला तर लय सहनच होत नाही चिखल पार, लय अवघड खेळ्या. जाऊ आता जिडं होईल तिडं चला. तर फायनली इंदोर मध्ये पोहोचलोय आपण. पाऊस गेलाय, वातावरण ओके झालंय म्हणून आता परत पडदे काढून टाकले संध्याकाळचे. ते गर्दीमध्ये दिसायला अडचण येईल, थोडा आला बी तर सहन करून शकतो, काय अडचण नाही. बघू शकता आपण चाललोय आता परत. काय खत्री आवाज आहे हरणायचा. आणि आम्ही साऊंडचा आवाज पूर्ण बंद करून टाकला, सिटीमध्ये वाढवीच नको. बघू आता इंदोर मध्ये मोकार गर्दी, अंश शहरापासून नाही दोन तीन किलोमीटर मागच आहे. बघू आता किती गर्दी किती नाही.
केदारनाथ केदारनाथ
बघू शकता मॅपने परत चुकवलं आपल्या गुगल मॅपने आपल्याला आज. मोकार राडा आगोड खेळ आता. या अशा गाड्या गोड्या ते अशा गर्दी ही काहीच नाही. मागत मोबाईल काढायची इच्छा नव्हती, एवढी गर्दी होती. कशी तरी आलोय. थांबून घ्या दादा, कशाला वाढ करता उगाच. उसळ राहिलं उजण्याला. घे बाबा घे, पाय दुखू राहिला का आता? पाय दुखू राहिला पाय. अवघड रे अवघड आहे. इंदोरची मेट्रो स्टेशन, मेट्रो वर बघू शकता काम चालू अजून नाही फायनल काम चालू आहे. मोकार गर्दी राहते इंदोर मध्ये भाऊ, नाद नाही करायचा. डोकं बंद पडलं हे बघा.
खतरनाक गर्दी राहते इकडं.
गर्दी पहा तुम्ही, गर्दी पहा किती गर्दी, इतकी भयानक गर्दी आहे का काहीतरी प्रमाणाच्या बाहेर. अक्षरशः डोकं बंद पडलंय आमचं. म्हणजे असं होतंय बाहेरून येऊन गेलो असतो ते परवडलं असतं, तरी पण नाही ना हो. ए इरटिका
तिच्यात पब्लिक पाहिजे थोडी भरेल.
मग दाबून दाबून बरे काळे पिवळे लोट भरले, पर तोंड लाल पडले.
ते तर पाय तुझ्यासारखे दहा बारा जरी बसले.
अवघड खेळ रे भाऊ, अवघड एकदम खतरनाक खेळ. पोलीस आले का ना मागून भाऊ आता.
वे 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 वे
गुडिया गुडिया तागाड गुडिया, लवकर जाऊन झोपायला लागत भाऊ, मोकार जाम झालोय. एवढून उज्जैन अजून एक पंधरा किलोमीटर राहिले, आम्ही थांबलोय माग. तिथं कुठेतरी झोपायचं नियोजन लावून राहिलो, जेवायचं पण नियोजन लावून राहिलो, सगळंच नियोजन लावायला लागणार आहे. मोकार जाम व्हायले ऋषीचं पार तोंडाचे बारा वाजले. काय झालं ऋषी तुला आज?
काहीच नाही झालं भाई.
जाम लागेल आता. गेलाय पुढं पाहायला काहीतरी नियोजनाचं.
इंदोर मध्ये जाम झालं सगळ्यात जास्त,
इंदोरमध्ये ट्रॉफिक आम्ही जास्त जाम झालोय, दुसरं काही विषय नाही, बाकी नाही काय झालं. ट्रॉफिक म्हणजे पूर्ण डायरेक्ट उद्या शंभर टक्के असतो, शंभर टक्के असतो ट्रॉफिक नसतो तर.
नाही तर उज्जैन पोहोचला असतो आता.
ठीक आहे, आता जाऊया पुढं, पाहू तो जर काय असेल तर सांगल, आता काही नियोजन लागत काय. तर आपण आता ही जागा निवडली अशी झोपायसाठी, टेंट लावून देऊ वर. हे ट्रॅक्टर लावलाय मध्ये, काय टेन्शन आलं नाही म्हणजे आपल्याला.
आता इकडं काहीतरी बनवू चालू चालू आणि लगेच आवरून घेऊ फटकन. इकडे तसं वाटलं तर आपल्याला बोर्ड पण दिसतंय चार्जिंग लावायला काहीतरी, बघू चला काही असं ते असं. ठीक आहे चला आवरू आता पटकन काहीतरी करून घेऊया मस्त छानपैकी. लय जाम झालं आज, मोकार जाम झालंय. बघू शकता बटाटे चिरले, कांदा चिरलाय, सगळं तेल मीठ काढलंय. आता इकडे शिजवायची वेळ आली आपली.
दोन वाजता निघायचं रात्री.
आता टाकू याच्यात, ही चालू करून घेऊया.
भजन म्हणजे दर्शन
कुकर घ्या इकडं आणि शिजवूया. मग आता काय करते, जमत का नाही आज पहिल्या दिवशी, करू कस तरी काहीतरी करू.
दर्शन झालं सकाळी लवकर नंबर लागला.
चला लढायचं नाही, जो थांबला तो संपला.
हरायचं हरायचं नाही.
हे दोन कुत्र्याला त्रास देऊ राहिलं, पण बघू चला तर काय करायचं काय. तर फायनली जेवढं मटेरियल होतं तेवढं टाकलं आम्ही. बघू शकता एवढं याच्यात काय आहे. कुकरमध्ये लावलं आता. ओके बघू आता काय होतं काय नाही. पहिला दिवस आहे आमचा, थोडं सण करून घ्यावा लागेल, जसं येईल तसं येईल. बघू आता काय होतं काय नाही. आता हा सारखं बिस्किट खातो. अरे अन्न खा, याच्यात भात केलं राहिलो भात.
ते हे खाल्लं तर ते गोड लागत.
हा का ठीक आहे, एवढं झालं का मग दाखवतो मला काय विषय होतो काय नाही. बघू शकता तिकडे काम ते काम चालू आहे. स्वयंपाक बनायचं. हर्षद तोंड दाखव, हर्षद तोंड दाखव, घे रे. आता इकडं जा
अरे फाय जी कुकर आहे, लगातार तीनच्या जागी चार शिट्ट्या दिल्या त्याने.
काय नाही. आता मी टेंट लावून घेतोय. ऋषी तो कोपऱ्यात असतो.
ए बा, पाच ए, पाच शिट्ट्या झाल्या.
<laughs> पाच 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 चिट्ट्या झाल्या.
आमचा भात पाच.
काय म्हणे मला यायचं लडाखला म्हणून स्पितीला स्ट्रगल करावं लागत भाऊ प्रत्येक ठिकाणी.
सोपे का
सोपं नाही ते एवढं.
आहे आमचा टेंट रेडी. अक्षय भाऊ पाच मिनिटात टेंट रेडी झालाय.
एवढंच लावायचं का भाऊ, झाकून घेऊ. कांदा फोडला काय बुक्कीनं फोडला काय बुक्कीनं तर नात करते काय, बुक्कीत फोड फोडायलाच लागतो कांदा. तर आमचं प्रॉपरली असा मसाले भात छान असा पद्धतीने तयार झालाय. बघू शकता त्याच्यात एकदम क्लिअर.
टाकी देऊ टाकून, टाकी देऊ.
हा बांधून टाक पण लगेच. तर ठीक आहे, आमचा एकदम मसाले ओके झाला एकदम. आता आम्ही बसलो जेवायला आणि टेंटमध्ये बसलो जेवायला. बाहेर खूप डास आहे त्याच्यामुळे मध्येच बसू म्हटलं. थोडंसं झालं तर टाकतील म्हटलं बाहेर थोडंसं सांडलं म्हणजे.
अरे कुत्रा मोठ्या मध्ये बस. हा
हां पण ते कुत्रे कात्रे सगळे येतं ना रे.
मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगू राहिलो ते मला आवरून घेऊ दे.
हां बघू शकता आपल्या साजूक हाताने भात तयार केलाय. हा मीठ द्या, मीठ द्या. असा मस्त भात खमंग.
वाढायला तू काय मागणार तुला
हे लय भारी वाशीवर आला रे. नात करते काय, नात करते काय. तर ठीक आहे चला, भात बीत झालाय ओके मध्ये. कांदा फोडलाय, बुक्की टेंगुळ आणला कांद्याला हर्षाने. मस्त आता मस्त भात बीत खाऊ, बघू काय होतं काय नाही. बस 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 हर्षद बस बस. अरे लय रे, हम्म?
असं वाटेल भात नंबर झाला असं वाटेल लागत
खूप झालाय भात, खूप झालाय.
तरी थोडं.
हे लावला का
ठीक चला, पाणी बिणी आणलंय ऋषीने, सगळं ठेवलंय. आता जेवण करू मस्त.
म्हणजे कुत्रा कात्रा काय उचल, कुत्रा कात्रा काय उचललं ना.
हे बाकी सगळं ठेवून देवर, म्हणजे टेन्शन आलं नाही.
तर फायनली आपलं जेवण बिवण तड झालं एकदम. आणि तुम्ही म्हणशाल आवाजाला काय झालं, तर आवाज एकदम पूर्ण आपला खराब झाला आहे. ट्रॅक्टर ब्लॉगिंग करणं एवढं इतकं काय पण सोपं नाही आहे, कारण की ट्रॅक्टरचा आवाज खूप राहतो आणि तुम्हाला आवाज चांगला आहे त्यासाठी मी खूप जोरात जोरात बोलतो, त्याच्यामुळे घरची पुरी वाट लागली आहे. जेवण ठीक आहे, जे असेल ते असेल जाऊ द्या. जेवण एकदम ओके झाले आपले आणि टेंडर आपला आहे. आणि तो ऋषी आम्ही इकडे सगळं आवरतोय. हर्ष झोपलाय मध्ये. आता ही बॅगमधून फक्त ब्लँकेट ते काढून घेतो आणि ते मध्ये घेऊन टाकू, म्हणजे टेन्शन राहणार नाही आपल्याला. आणि जाळी तर साईडला ठेवून घेऊ, कारण की लागलं पाणी तर घेता येईल आपल्याला, परत टेन्शन राहणार नाही म्हणजे आपल्याला एकदम एकदम ओके मध्ये. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ संपवू. व्हिडिओ कसा वाटला की कमी करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मेन म्हणजे खूप आहे आपल्या याच्या म्हणजे ह्या व्हिडिओची तर कमीत कमी मला तर एक तशी अपेक्षा खूप आहे, दोन चार मिलियन जावा, पण मग जेवढं तुमच्या होईल तेवढं करा. ठीक आहे, चला भेटूया उद्या.